सच्चा मित्रांनो, मी Archana Albhar, एक शेतकरी कन्या. तर पहा, माझे मिस्टर आर्मीत आहे आणि मी सगळी शेती मी स्वतः पाहत आहे. तर पहा, आज फौजी साहेब सुट्टीला पण आहे, त्यामुळे आम्हाला आज ड्रॅगनचा बाग काढायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता आम्ही ड्रॅगनचा बाग का काढत आहे, आम्हाला परवडलं नाही का, आम्ही का काढत आहे ही तुम्हाला माहिती मी पुढं व्हिडिओमध्ये देते. तर पहा, फौजी साहेब आठ वाजताच शेतात गेले. आमचं घरापासून शेत सात किलोमीटरच्या अंतरावर आहे. त्यानंतर मी मुलांचं आवरून अकरा वाजता शेतात गेले आणि मला जायच्या अगोदरच माझ्या मिस्टरांनी आणि सासऱ्यांनी एक लाईन काढली होती. त्यानंतर मी शेतात गेल्याच्यानंतर दुसरी लाईन काढायला चालू केली. तर पहा, सासरे घरी गेले आणि मी ट्रॅक्टरवरती बसले. तर फौजी साहेब मागं साखळीनं पोल पोलाला बांधून आम्ही उचलत होतो काकऱ्यापाळीला साखळी लावून. तर मस्तपैकी मस्तपैकी पोल उपसत होता. तर पहा, आम्ही म्हणजे ड्रॅगनच्या बागामध्ये आमचे पोल नऊशे आहे आणि त्यामध्ये आम्ही डबल लागवड केलेली होती. एक ए म्हणजे साडेचारशे पोल सात फुटी आहे आणि परत साडेचारशे पोल पाच फुटी आहे. आणि त्यामध्ये साडेचारशे पोल आहे ना, त्याच्यात साडेचारशेच रिंगा शिमिटी आहे आणि साडेचारशे लि रिंगा लोखंडी आहे. असे दोन प्रकारचे आम्ही लागवड केली होती. तर तुम्ही पाहू शकता आम्ही हा बाग का काढत आहे की आम्ही हे म्हणजे आमच्या भावाभावांच्या शेतीच्या वाटण्या झाल्या आहे आणि हे शेत माझ्या मिस्टरांच्या मोठ्या भावाच्या वाट्यावरती गेलं आहे. त्यामुळं आम्ही हे शेत खाली करत आहे. आणि आम्ही आदल्या दिवशी हे कटिंग करत होतो. त्या टायमाला इतकं कष्ट व्हायचं, काटे अंगावर उडायचे, काटे मोडायचे. ते काटे मोडले ना ड्रॅगन फ्रूटचे, ते इतके हातात म्हणजे इतकी आग होती, दोन दिवस म्हणलं तरी काट्याची आग जात नाही. त्यामुळं न फौजी साहेबांना प्रत्येक सुट्टीवर आल्यावरती इतकं कष्ट इतकं कष्ट. ह्या सुट्टीला पण आले फौजी साहेब, आफ्रिकेवरून आले होते. आल्या आल्या त्यांना पाईपलाईन भरपूर कामं झाले नवीन शेतीमध्ये. आणि आम्ही दे शेवट दोन तीन दिवस गेलो की ड्रॅगन फ्रूटचा हे बाग काढायला, तर इतकी मेहनत व्हायला लागली. फौजी साहेब म्हणले आपल्याला हा बाग पण नको ना, आपल्याला काहीच नको, आपल्याला लोखंडाचे पैसे आले ना तर आपण हे बाग फुकट म्हणून देऊ. तर मित्रांनो पहा, आम्हाला दुसरीकडे लावायला हिंमतच राहिली नव्हती. मग आम्हालाच लावायचं होतं, पण आमच्या इकडं लेबर बिलकुलही मिळाना. त्यामुळे आम्ही बाग फुकट दिला, जे मेहनत करीन ते घेऊन जाईन असा विचार केला आणि लोकांना द्यायला चालू केलं. फक्त आपलं आपण लोखंडाचेच पैसे घ्यायचे, बाकीचे त्याला शिमिटी रिंगा आणि शिमिटी पोल हे सगळे फुकट देऊन टाकायचा हा विचार केला आणि एक व्हिडिओ मी सोडला होता. तर मित्रांनो, ड्रॅगनचा बाग हा परवडतो आणि आम्हाला परवडला होता, पण हे शेत इमर्जन्सी भावाभावा भावाला खाली करून द्यायचं होतं आणि हा बाग त्यांना पाहिजेल नव्हता, म्हणजे त्यांना लागत नव्हता, त्यांना दुसरं पीक घ्यायचं होतं. ते म्हणले आम्हाला नको बाग, तुमचा बाग खाली करून घेऊन जा. तर आम्ही या कष्टापायी आम्ही ते बाग फुकट म्हणून द्यायला सुरू केला. तर मी एक इंस्टाग्रामला पण व्हिडिओ टाकला होता, एक रील्स टाकली होती आणि यूट्यूबवरती पण एक रील्स टाकली होती मित्रांनो, तर तुम्ही पाहू शकता. आणि आज मी दोन म्हणजे आम्ही हा बाग दिला, म्हणजे पंढरपूरचे आले ते दादा आणि एक काका, त्यांना हा बाग मी आम्ही देऊन टाकला. आणि त्यांना एक जण परत नाशिकवरून आले, त्यांना पण ही शिमिटी रिंगा देऊन टाकल्या मित्रांनो. साडेचारशे रिंगा होत्या ना, ते नाशिकवाल्यांना दिला आणि बाकीचा खालचा भाग सगळा आम्ही पंढरपूरवाल्यांना दिला. तर आम्हाला त्यांनी पन्नास हजार रुपये दिले आणि आम्ही हा बाग त्यांना सगळा दिला. तर आम्हाला कष्ट होत नाही, कष्ट करून करून आता कंटाळा आला. फौजी साहेब तिकडं पण ड्युटी करतात, घरी आल्यावर त्यांना भरपूर कष्ट होतं. आणि मला पण चार एकर पाच एकर शेती एकटीला हँडल होत होती, म्हणजे लय कष्ट होतं. माझ्या मागं पण भरपूर कष्ट राहतं. मी शेती पण करते, मुलं पण पाहते, घर पण पाहायचं, माझ्या पण मागं भरपूर धावपळ राहते. सगळी शेती मी स्वतः करायची, बायांना न्यायचं आणायचं. त्यामुळं ना आम्ही मित्रांनो बाग दिला, बाग परवडतोय. तर चला, असंच साहेब कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून जरूर.